नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तलाठी भरती परीक्षा 2023 मध्ये राज्यघटना यावर एक प्रश्न विचारलेला आहे, तो पाहणार आहोत. प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात पाकिस्तानात स्थलांतरित झालेल्या काही विशिष्ट स्थलांतरितांच्या नागरिकत्वाच्या हक्काशी संबंधित कोणतं कलम आहे? म्हणजेच जे लोक भारतातून पाकिस्तानात स्थलांतरित झालती आणि त्यांना पुन्हा भारतात यायचंय, या संदर्भातलं कोणतं कलम आहे? पर्याय दिलेला आहे कलम 7, कलम 6, कलम 8 आणि कलम 5. तर या प्रश्नाचं उत्तर आहे कलम 7. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या भाग 2 मध्ये नागरिकत्व सांगितलेलं आहे आणि कलम 5 ते 11 यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. आपल्याला जसं कलम 7 वर प्रश्न विचारलेला आहे त्याच पद्धतीनं भाग 2 वर प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि किती कलम आहेत कलम 5 ते 11 पर्यंत हे आपण लक्षात ठेवायचं आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी talathi factoryला नक्की लाईक करा.